विधानसभा निवडणुकीत दणदणीत यश मिळाल्यानंतर आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रिपदी कोणाची वर्णी लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रिपदासाठी आग्रही होते, पण त्यांनी त्या पदावरील दावा सोडल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्रिपदासाठी सर्वात आघाडीवर आहे, असे संकेतही दिल्ली दरबारी अमित शहांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर दिले जात होते. पण आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रिपदाबाबत नवा ट्विस्ट समोर आलाय. दिल्लीतील महायुतीच्या नेत्यांसोबत झालेल्या बैठकीआधी आणि नंतर घडलेल्या नाट्यमय घडामोडींमुळे मुख्यमंत्रिपदाची उत्सुकता आणखी ताणली गेली आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांचं नाव महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून जवळपास निश्चित मानलं जात असतानाच आता दिल्लीतून एक मोठी अपडेट समोर येते. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रिपदाबाबत नवा फॉर्म्युला समोर येण्याची शक्यता आहे. महायुतीचा मुख्यमंत्रिपदाचा चेहरा कोण याबाबतचा ठोस निर्णय अद्याप झाला नसताना सत्ता स्थापनेला उशीर होत आहे. पण आता एकीकडे भाजपकडून आपल्या सर्व आमदारांना मुंबईत बोलवल्याचे आदेश दिले असतानाच दिल्लीतील वरिष्ठ नेते मंडळी पुन्हा एकदा महाराष्ट्रात धक्कातंत्र अवलंबण्याची शक्यता आहे. त्यात महायुती सरकारमधील सुरुवातीचे एक वर्ष मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे होऊ शकतात, अशी माहिती समोर येते. भाजपकडून ही दुजोरा मिळाल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरच निवडणूक लढवली आणि मतदारांनी त्याला कौलही दिला. त्यामुळे जनमताचा अनादर होऊ नये म्हणून भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांनी ही भूमिका घेतल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रिपदासाठी एकनाथ शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे.